श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, PragatiReads या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील आठव्या अध्यायाचं पारायण वाचन करणार आहोत. तरी तुम्हीही माझ्याबरोबर वाचू शकता किंवा शांत मनाने ऐकू शकता. तसेच या अगोदरच्याही अध्यायाचे आपण पवित्र वाचन तसेच त्याचे अर्थही अर्थसकट व्हिडिओही आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत. तसेच गुरुचरित्र ग्रंथ, दत्तविजय ग्रंथ अशा दुसऱ्या इतर ग्रंथाचेही अवांतर वाचन पुस्तकाचेही सारांश वगैरे असे व्हिडिओ टाकलेले आहेत. तरी नक्कीच व्हिडिओला पहा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सुखधामा, जय जयाजी परब्रह्मा, जय जय भक्तजन विश्रमा, अनंत वेशा अनंता, तुझ्याच कृपे करून अल्प वर्णिले स्वामी चरित्र, पुढे कथा सुरस अत्यंत वदविता तू दयाळ. मागील अध्यायाचे अंती विष्णू बुवा ब्रह्मचार्याप्रती चमत्कार दाविती यती ते चरित्र वर्णिले. अक्कलकोटी वास केला, जन लाविले भजनाला, आनंद होतसे सकला, वैकुंठा सम नगरी ते. राजे निजाम सरकार त्याचे पदरी दप्तरदार, रा राजे राय बहादूर शंकरराव नामक. सहा लक्षाची जहागीर त्या प्रती, सकल सुखे अनुकूल सती, विपुल संपत्ती संतती, काही कमती असेना. परिपूर्व कर्म अगाध तया लागला ब्रह्मा संबंध, उपाय केले नानाविध, परी बाधा न सोडी. संबंध बाधा म्हणून चैन न पडे रात्रंदिन, गेले शरीर सुकोन, गोड न लागे अन्न पाणी. नावडे भोगविलास सुख भोग कैचा त्यास, निद्रा न येची रात्रंदिवस, चिंता न ले पोळले. केली कित्येक अनुष्ठाने, तशीच ब्राह्मण संतर्पणे, बहुसाल दिदली दाने, आरोग्य व्हावे म्हणून. विटले संसार सौख्यासी, त्रासले या भवयात्रेसी, कृष्णवर्ण आला शरीरासी, रात्रंदिन चैन नसे. विधीने लेख भाली लिहिला, तो न चुके कवनाला, तदनुसार प्राणी मात्राला भोगणे प्राप्त असे की. कोणा लागी जावे शरण, मजवरी कृपा करील कोण, सोडविल व्याधीपासून, ऐसा कोण समर्थ. मंग केला एक विचार, प्रसिद्ध क्षेत्र श्री गाणगापूर, तेथे जाऊन अहोरात्र दत्त सेवा करावी. ऐसा विचार करुनी तात्काळ आले त्या स्थानी, स्वतः बैसले अनुष्ठानी, व्याधी दूर व्हावया. सेवा केली बहु अस, ऐसे लोटले तीन मास, एके रात्री तयास स्वप्नी दृष्टांत झाला.
अक्कलकोटी जावे तुवा, तेथे करावी स्वामी सेवा, यतिवचनी भाव धरावा, तेने व्याधी जाय दुरी. शंकररावाची भक्ती स्वामी शंकररावाची भक्ती स्वामी चरणी काही नव्हती, म्हणून दुष्टांतावरती गाणगापूर न सोडिले. ते तेथेची राहिले, आणखी अनुष्ठान आरंभिले. पुन्हा तयासी स्वप्नी पडले, अक्कलकोटी जावे तुवा. हे जाणून हितगोष्टी मानसी विचारून शेवटी त्वरित आले अक्कलकोटी प्रिय पत्नी सहित. अक्कलकोट नगरात शंकरराव प्रवेशत. तो देखील जनसमस्त प्रेमळ भक्त स्वामींचे. श्री स श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ओम श्री गुरुदेव दत्त. स्वामी नाम वदती वाचे, कीर्तन स्वामी चरित्राचे, पूजन स्वामी चरणाचे, आराध्य दैवत स्वामीच. तया नगरीच्या नरनारी कामधंदा करिता घरी, स्वामी चरित्र परस्परी प्रेम भावे सांगती. कित्येक प्रांत स्थाने करुनी पूजा द्रव्य घेऊनी अर्पावया समर्थ चरणी जाती अति त्वरेने. महाराष्ट्र भाषा उद्यान पद्मकुसुमे निवडोन शंकर विष्णू दोघे जण स्वामी चरण पूजिती. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समांत सदा परिसोत प्रेमळ भक्त अष्टमाध्याय गोडहा. स्वामी चरित्र सारामृत अध्याय आठ ओव्यासहित पारायण वाचन पूर्ण झालेलं आहे. जय जय श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तो, आपण आता श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय आठवा ओव्यासहित वाचन व पारायण भक्तिभावाने पूर्ण केले. तुम्हीही माझ्याबरोबर वाचलं असेल किंवा शांत चित्तेने ऐकलं असेल. या अध्यायातून स्वामी समर्थ महाराजांनी आपल्याला एक अतिशय सूक्ष्म आणि गूढ संदेश दिला आहे. स्वामी शब्दातच नाही तर मौनातूनही भक्ताला मार्ग दाखवतात. भक्ताच्या मनातील शंका, भीती आणि अस्वस्थता स्वामी समर्थ आधीच ओळखतात आणि योग्य वेळी योग्य पद्धतीने त्याचे निरसन करतात. आजच्या या ओव्यासहित पारायणामुळे आपले मन अधिक शांत झाले असेल, विचार स्थिर झाले असतील आणि स्वामी आपल्या अगदी जवळ आहेत अशी अनुभूती नक्कीच आली असेल.
तुम्ही रोज एकशे आठ वेळा स्वामी समर्थांचा नामजप की करा, नक्कीच तुमच्या मनाला शांती लाभेल, मन शांत, एकाग्रता वाढेल. स्वामी समर्थ आपल्याला शिकवतात की संयम ठेवा, श्रद्धा ठेवा आणि योग्य वेळ स्वामींवर सोपवा. तुमच्यावर काही अडचणी आल्या, काही संकटे आले आणि लगेच दूर नाही झाली की असं समजू नका की स्वामी तुम स्वामींची तुमच्यावर कृपा नाही आहेत, स्वामी तुम्हाला मदत करणार नाही आहेत. स्वामी म्हणतात, जरा संयम ठेवा, मी नक्कीच मदतीला धावून येईल. स्वामी तिथे आपली परीक्षा घेत असतात, आपल्याला त्यातून मार्ग दाखवत असतात आणि त्यातूनच आपल्याला अधिक मजबूत करत असतात. जर आजचे पारायण तुमच्या अंतःकरणाला स्पर्श करून गेले असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि खरोखरच सांगते, आपल्या चॅनलला नक्की व्हिजिट देऊन प्लेलिस्टमध्ये एकदा बघा. प्रत्येक ग्रंथाचे ओव्यासहित वाचन, पारायण किंवा त्याचे अर्थ असे व्हिडिओ टाकलेले आहेत. तसेच मोटिवेशनलही व्हिडिओ आहेत. खूप जीवनाला नवीन दिशा, नवीन वळण देणारे असे ते व्हिडिओ आहेत. आणि अवांतर वाचन पुस्तकांचेही थोडक्यात सारांश टाकलेले आहेत, तरी नक्कीच बघा आणि तुमच्या ज्ञानात वाढ करा. कारण आताच्या धावपळीच्या जीवनात तुम्हाला पुस्तकं किंवा प्रत्येक व्यक्तीला पुस्तकं वाचायला सविस्तर टाईम भेटत नाही, तरी नक्कीच तुम्ही हे पुस्तकांचे सारांश ऐकून तुमच्या ज्ञानात वाढ करू शकता. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि प्लीज नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. धन्यवाद.